नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र. आज मी तुमच्यासाठी अशा एका सवयीबद्दल बोलणार आहे जी तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकते. ही गोष्ट जर तुमच्या मनाला स्पर्शून गेली तर समजून घ्या, तुमचं आयुष्य आता बदलणार आहे. तुम्ही कधी विचार केला आहेत का, काही लोक खूप मेहनत करूनही आयुष्यात एक पाऊलही पुढे का सरकत नाही? त्यांच्या आयुष्यात नेहमी समस्या, पैशांची चणचण आणि अपूर्ण कामे का असतात? याचं कारण मोठं नाही, पण एक छोटीशी सवय आहे जी तुमच्या संपूर्ण आयुष्याला ग्रासून टाकते. दुःख सांगण्याची सवय, तुमची सर्वात मोठी कमजोरी. मित्रांनो, ती सवय म्हणजे आपलं दुःख, आपल्या अडचणी सगळ्यांना सांगण्याची सवय. आपल्याला वाटतं की एखाद्याला आपलं मन मोकळं करून सांगितल्यावर बरं वाटेल, आपण हलके होऊ. पण श्री स्वामी समर्थ म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण तुम्ही जेव्हा जगासमोर आपलं दुःख मांडता तेव्हा तुम्ही हलके होत नाही, उलट तुमचा वजा अधिक गडद करता. जगाला तुमच्या समस्या ऐकण्यात काही रस नाही. प्रत्येकाची स्वतःची लढाई आहे. ते ऐकतात पण अनुभवत नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही वारंवार तुमच्या दुःखाबद्दल बोलता तेव्हा तुमच्या अवचेतन मन हेच सत्य मानते की तुमचं आयुष्य दुःखाने भरलेलं आहे. आणि मित्रांनो, मग काय होते? संपूर्ण ब्रह्मांड, युनिव्हर्स तुमच्या स्पंदनांना, निगेटिव्ह व्हायब्रेशन पकडतं आणि तुमच्या आयुष्यात आणखी दुःख पाठवत राहतं. शब्दांची ताकद. राजची गोष्ट. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. राज खूप मेहनती होता, पण तो नेहमी तक्रार करायचा, माझा धंदा चालत नाही, माझं नशीब खराब आहे, पैसा टिकतच नाही. तो दिवसरात्र हेच शब्द पुन्हा पुन्हा बोलायचा. एक दिवस त्याच्या मित्राने त्याला सांगितलं, राज, तू कधी तुझ्याबद्दल चांगलं बोलतच नाही. राज हसला आणि म्हणाला, अरे यार, परिस्थितीच तशी आहे, मग काय चांगलं बोलू. आणि नेमकं तीच चूक झाली. जी परिस्थिती तो रोज बोलत होता तीच परिस्थिती वारंवार त्याच्या आयुष्यात परत येत होती. सहा महिन्यात त्याचा व्यवसाय बंद झाला. मग त्याच्या मित्राने त्याला एक गुरुमंत्र दिला, राज, दुःख बोलण्याऐवजी एक कागदावर लिही आणि तो कागद जाळून टाक. यामुळे तुझे शब्द हवेत विरून जातील, तुझ्या वास्तविकतेत नाही. राजने हेच केले. त्याने तक्रार करणे बंद केले. तो कोणालाही आपल्या समस्या सांगायचा नाही. त्याने आपले शब्द बदलले. तो बोलायला लागला, माझा व्यवसाय वाढेल, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मी आनंदी आहे, मी प्रगती करत आहे. आणि मित्रांनो, विश्वास ठेवा, फक्त तीन महिन्यात त्याचं आयुष्य बदललं. जिथे तो वीस हजार रुपये कमवू शकत नव्हता तिथे आता तो महिन्याला लाखोची कमाई करू लागला, कारण त्याने आपल्या ऊर्जेची दिशा बदलली होती. तुम्ही काय बोलता तीच तुमची वास्तविकता बनते. हा नियम फक्त राजसाठी नाही तर तुमच्या माझ्या प्रत्येकासाठी आहे.
तुम्ही जेव्हा म्हणता माझ्याकडे पैसे नाहीत, तेव्हा ब्रह्मांड ऐकतं आणि म्हणतं, ठीक आहे, याला पैशाची कमतरता हवी आहे, आणि तुम्हाला तीच कमतरता मिळते. आता विचार करा, जर बोलायचं आहे तर माझ्याकडे सर्व काही आहे, माझा काळ बदलला आहे, मी आनंदी आहे, मी प्रगती करत आहे. ज्या क्षणी तुम्ही हे बोलता त्याच क्षणी तुम्ही एक नवीन आणि सकारात्मक व्हायब्रेशन संपूर्ण विश्वास पाठवतात. आजपासून तुमचा नवा नियम. मित्रांनो, आजपासून एक नवा नियम बनवा. कधीही कोणालाही आपलं दुःख सांगायचं नाही, कारण जे लोक आज तुमचं दुःख ऐकत आहेत तेच उद्या त्याची जगभर चर्चा करतील. लोक तुमचा संघर्ष विसरून जातील, पण तुमची कमजोरी नेहमी लक्षात ठेवतील. तुम्हाला जर खूप त्रास होत असेल तर ते लिहा आणि जाळून टाका. ध्यान, मेडिटेशन करा, नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ हे बोला आणि श्री स्वामी समर्थावर तुमचा संपूर्ण भार सोपवा. कारण ते म्हणतात, तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा करू नकोस. कर्म हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. एकवीस दिवसात चमत्कार. आजपासून फक्त एकवीस दिवस तुमचे शब्द बदला. तुमच्या मनात आणि ओठावर नेहमी हेच वाक्य असले पाहिजे, मी सुखी आहे, मी यशस्वी आहे, माझ्याकडे सर्व काही आहे. तुम्ही हे बोलून बघा, ब्रह्मांड तुमच्यासाठी झुकेल आणि तुमच्या प्रत्येक शब्दाला सत्यात बदलेल. मित्रांनो, जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर लगेच लाईक करा आणि कमेंटमध्ये फक्त एक आजपासून मी कोणालाही माझे दुःख सांगणार नाही. तुमची ही एक कमेंट ब्रह्मांडात एक नवीन सकारात्मक स्पंदन व्हायब्रेशन पाठवेल, जी म्हणेल, मी आता माझं आयुष्य बदलण्यास तयार आहे. अशाच सकारात्मक विचारांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.